नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी बनवत आहे चिकन बिर्याणी Sunday Special. मी चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे. मी ह्यात चिकन मसाला दोन चम्मच, गार्लिक पेस्ट एक पाचवाली पुडी टाकली आहे, गरम मसाला टाकला आहे एक चम्मच, चिकन मसाला टाकला आहे पाचवाली एक पूर्ण पुडी, हळद टाकली आहे एक चम्मच, मीठ चवीनुसार टाकलं आहे मी ह्यात, परत एक लिंबू पिळला आहे मी ह्यात. आता हा अर्धा तास आपण प्लस मिरची पावडर टाकली आहे मी एक चम्मच. आणि आता तुम्हाला मी दाखवते, मी तांदूळ ठेवला आहे हा अर्धा तास भिजत, बिर्याणीचा तांदूळ आहे हा. आपण ह्याला नंतर स्टीम करून घेऊ चांगला. मी अर्धा किलो कांदे घेतले आहे चिकन बिर्याणीसाठी, लसूण घेतलं आहे मी, ह्याची मी पेस्ट करणार आहे मी मिक्सरला, मिरची आणि लसूण आलं. टोमॅटो घेतले आहे मी पाव किलो, थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता चला मी तुम्हाला दाखवते चिकन बिर्याणीची तयारी. चला, पाणी गरम झालं आहे चांगलं. आता मी तांदूळ हे सहा सात मिनटं उकळून घेत आहे पाण्यात. लहान मूल घरात असलं की त्यांच्यासाठी आपल्याला वेगळं करावं लागतं. हे मीठ हळदीतलं मी चिकन केलं आहे. कृषिका झोपली आहे म्हणून पटापटा तयारी करत आहे. चला तर आता जाऊबाई मस्तपैकी बारीक बारीक टमॅटो कांदे चिरून देईल मला. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा प्लीज. तांदूळ आपला आता शिजत येत आहे. ऐंशी टक्के आपल्याला शिजून घ्यायचा आहे हा. एक चमच मी तेल टाकले जेणेकरून भात एकमेकाला चिटकावा नाही, सुटसुटीत व्हावा म्हणून. नवीनच चॅनल असल्यामुळे प्लीज मला सपोर्ट करा. हा आपला भात ऐंशी टक्के शिजला आहे पहा. मी ह्यातलं पाणी काढून घेतलं आहे. हे पहा, एवढं पाणी निघालं आहे. हे पाणी फेकून देता आपण हे पाणी पिऊ पण शकतोय. हा सर्दी खोकल्यासाठी खूप छान असतो. गरम गरम पिल्याने घशाला आराम भेटतो आपल्या. एक किलो चिकनसाठी मी चार पाच हिरव्या मिरच्या, आलं एक इंच चिरून हे मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. दोन लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात. एक किलो चिकनसाठी मी एक किलोच तांदूळ वापरला आहे. ही आपली पेस्ट तयार आहे. कढई मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण हिला फास्ट गॅसवर तापून घेऊ. हे पहा, कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, पातळ असा उभा. टमॅटोचे तुकडे केले आहेत असे छान. कोथिंबीर चिरून घेतली आहे. हा आहे गरम मसाला, ज्याला आपण खडा मसाला म्हणतो. ही तयारी मला जावईने करून दिली आहे.
कढई आपली गरम झालेली आहे. मी ह्यात तीन मोठे चमचे तेल ओतत आहे. बिर्याणी म्हटली की तेल जरा थोडं जास्तच लागतं. आता मी गरम तेलात खडे मसाले टाकले आहेत. कांदा आता मी असं सुटसुटीत करून टाकत आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जाईल. लाल होईपर्यंत मी हा कांदा परतणार आहे छानपैकी. कांदा लवकर लालसर होण्यासाठी मी थोडंसं मीठ ॲड करत आहे त्यात. पाच सहा मिनटं लागतात कांदा लाल होण्यासाठी. माहिती नवीनच चॅनल आहे माझं यूट्यूबवर आणि हा पहिलाच व्हिडिओ टाकत आहे मी मोठा. शॉर्ट टाकले आहेत मी माझ्या मुलीचे काही. प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे बंध आपुलकीचे. आता मी ह्यात लाल कांदा झाल्यामुळे मिरची, आलं, लसूण पेस्ट टाकत आहे. आपला कांदा चांगला परतून झाला आहे. आता मी ह्यात टोमॅटो टाकते. आपण टोमॅटोसुद्धा परतून घेऊ. टोमॅटो आता आपला मेल्ट झाला आहे, चांगला परतून झाला आहे. आता आपण ह्याच्यात अर्धा तास मी हे मुरवत ठेवलं होतं चिकन छानपैकी मॅरिनेट करून. ह्यात मी सर्व मसाले टाकले आहेत जे तुम्हाला सांगितले मी मगाशी. आता आपण छानपैकी चिकनला ह्यात परतून घेऊया. चिकन शिजायला दहा ते पंधरा मिनिटं लागतील. मीडियम गॅसवर आपण चिकन शिजून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. आपण आता चिकन झाकून ठेवूया दहा पंधरा मिनिटासाठी. गॅस मी मीडियम केला आहे. पहा, हे पहा आपलं चिकन शिजत आलं आहे. आपण ह्याला चेक करूया. चेक करण्यासाठी आपण पाहू दाबून. पहा, एका छोट्या कढईत मी हा वाळलेला कांदा आमच्याकडे, तुम्ही ओलाही कांदा तळून घेऊ शकताय कडक करून, कारण की आपण जेव्हा बिर्याणी पूर्णही करणार ना तयार, तर त्याच्यात वरून टाकायला छान लागेल ही. चला आता आपण बिर्याणी मिक्स करूया, थोडा दम देऊया. त्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलं आहे. त्यात आधी खालच्या थराला भात टाकत आहे. आता आपण चिकनचा लेअर एक करूया तयार. मस्तपैकी असं चिकन पसरून टाकूया.
जवळून जा. यूट्यूब फॅमिलीनं कशी वाटला हा माझा व्हिडिओ सांगा नक्की मला. लाईक कमेंट्स करा. आता मी हा तळलेला कांदा टाकत आहे आणि कोथिंबीर टाकत आहे. करत आहे थोडा कसं आहे आणि ना भात म्हणजे छान दिसतो असा खाताना सुद्धा. एक चम्मच तुपाची धार टाकत आहे आणि बिर्याणी कशी मस्त लागेल. बिर्याणीचं पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे स्लो करून एकदम. पातेल्यावर परात झाकून ठेवली आहे. दहा ते पंधरा मिनटं मी दम दिला आहे मस्त पातेल्यात. आता ही आपली बिर्याणी रेडी आहे.